बीडमध्ये विद्यमान आमदार संदीप क्षीरसागर यांचे काम समाधानकारक आहे का? तर निश्चितच नाही.
बीड जिल्ह्यात असा कुठलाही विकास चांगला झालेला नाही. त्यानंतर आता आमदार बदलण्याची वेळ आलेली आहे.
विकास तर एकाच वाक्यात सांगायचं म्हणजे बिलकुल नाही. कारण गेली 5 वर्ष मतदारांनी आमदारांना निवडून दिलं, ही चूकच झाली असं म्हणावं लागेल.
बीडच्या जनतेने संदीप भैया क्षीरसागर यांना संधी दिली होती, पण त्या संधीचं सोनं करण्यामध्ये संदीप भैया आहेत नाकामी झालेले आहेत आणि बीड शहराचं जसं ज्या प्रकारे विकास व्हायला पाहिजे होता तशा प्रकारे झालेला नाही.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातल्या अतिशय महत्त्वाच्या मतदारसंघाबद्दल चर्चा करणार आहोत. तो मतदारसंघ म्हणजे बीड. या मतदारसंघात सध्या सुरू असलेल्या राजकीय घडामोडी, राष्ट्रवादी काँग्रेसमधील फूट, मराठा आरक्षण आणि महायुतीमधील जागा वाटपाचा पेच या सगळ्या गोष्टींचा मतदारसंघातील निकालावर कसा परिणाम होतो ते पाहणं महत्त्वाचं ठरेल. चला तर मग याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया.
बीडमध्ये विद्यमान आमदार संदीप क्षीरसागर यांचे काम समाधानकारक आहे का? तर निश्चितच नाही. कारण की बीड जिल्ह्यात तालुक्यामध्ये भरपूर असे समस्या आहेत, जेणेकरून पाण्याची असेल, नंतर जे खेडोपाड्यातील लोक हॉस्पिटलमध्ये येतात त्या हॉस्पिटलमध्ये व्यवस्थित त्यांची सुविधा होत नाही. जिथे विद्यमान आमदारांना लक्ष घालायचं आहे तिथं त्यांचं लक्ष अजिबात नाही आणि भलत्याच कामाकडे त्यांचं लक्ष असते.
बीड विधानसभा मतदारसंघातील सध्याचं राजकीय वातावरण मोठ्या उलथापालथीच्या टप्प्यावर आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमधील फूट आणि महायुतीमधील जागा वाटपाच्या समस्या या दोन मुद्द्यांनी या ठिकाणची गणितं पूर्णपणे बदलली आहेत. विद्यमान आमदार संदीप क्षीरसागर हे शरद पवार गटासोबत आहेत. महाविकास आघाडीकडून त्यांचा उमेदवारीचा दावा अतिशय मजबूत आहे. सध्या तरी त्यांना महाविकास आघाडीमध्ये दुसरा मोठा स्पर्धक नाहीये.
बीड जिल्ह्यात असा कुठलाही विकास चांगला झालेला नाही आणि त्या खड्डे रस्ते भरपूर असे खड्डे पडलेले आहेत रस्त्यांना. रस्ते व खड्डे पडल्यामुळे अशी दुर्व्यवस्था झालेली आहे रस्त्यांची. परत काय होतं, वाहनावाल्यांचे असे कंबरमोड रस्ते व्हायला लागले खड्डे असल्यामुळे आणि कुठल्याही टायमाला पाणी बीडमध्ये येत नाही. 20-20, 25-25 दिवस पाणी येत नाही. त्यामुळे पाण्याची बी एकदम टंचाई लाभलेली आहे. त्यानंतर आता आमदार बदलण्याची वेळ आलेली आहे.
महायुतीमध्ये मात्र जागा वाटपावर मोठा पेच निर्माण झालाय. शिवसेना शिंदे गटाने बीडची जागा त्यांच्याकडे मागितली आहे. 2019 साली त्यांना बीडमध्ये पराभवाचा सामना करावा लागला होता. तरीही शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अनिल जगताप आणि भाजपचे राजेंद्र मस्के हे महायुतीकडून प्रमुख दावेदार मानले जात आहेत. दुसरीकडे अजित पवार गटाकडून डॉक्टर योगेश क्षीरसागर आणि बळीराम गवते यांची नावं चर्चेत आहेत. हा मतदारसंघ महायुतीमध्ये कोणत्या पक्षाला मिळणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.
विकास तर एकाच वाक्यात सांगायचं म्हणजे बिलकुल नाही. कारण गेली 5 वर्ष मतदारांनी आमदारांना निवडून दिलं, ही चूकच झाली असं म्हणावं लागेल. कारण एक आमच्या आर्वीतून राष्ट्रीय महामार्ग 361 जातोय, त्याचं काम गेली 5 ते 6 वर्ष झालं, 2018पासून प्रलंबित आहे. अत्यंत लोकांच्या यावरती ॲक्सिडेंट होऊन अनेकांना आपले जीव गमवावे लागले. त्यामुळं स्वतः आमदारांच्या गावामध्ये राजुरीमध्ये आणि ज्या ठिकाणी ते राहतात नगर रोडला, त्या दोन रस्त्यांची अवस्था जर जनतेने आणि तुम्ही लोकप्रतिनिधींनी पाहिले तर एकूणच मतदारसंघाच्या विकासाचं चित्र आपल्या लक्षात येईल. सध्या महाराष्ट्रभर गाजत असलेला मराठा आरक्षणाचा मुद्दा आणि आत्ताच झालेल्या लोकसभेच्या निवडणुका यावरून प्रस्थापित विरुद्ध विस्थापित असा एक आता नवीन चळवळीचा मुद्दा समोर येतोय. त्यामुळं आता प्रस्थापितांना जनता कंटाळलेली आहे. यावेळेस विस्थापितातून जो समजदार चेहरा असेल, जो लोकभावनेचा, लोकांचे मतं जाणणारा असेल, असा एखादा उमेदवार लोक निवडून देतील असं मला वैयक्तिक वाटतं.
राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर संदीप क्षीरसागर यांनी शरद पवार गटासोबतच राहण्याचा निर्णय घेतला. 2019च्या निवडणुकीत संदीप क्षीरसागर यांना 99,934 तर जयदत्त क्षीरसागर यांना 97,950 मतं मिळाली होते. साधारण 2,000 मतांनी जयदत्त क्षीरसागर पराभूत झाले. जयदत्त हे त्यावेळेला शिवसेनेचे उमेदवार होते, परंतु निवडणुकीनंतर पक्षात ते निष्क्रिय राहिले. त्यामुळे 2022 मध्ये त्यांना पक्षातून काढून टाकण्यात आलं होतं. आता मात्र जयदत्त पुन्हा राजकारणात सक्रिय होत आहेत. त्यांच्या एका मेळाव्यात संदीप यांचे वडील रवींद्र क्षीरसागर यांनी हजेरी लावली होती, ज्यामुळे काका पुतण्या पुन्हा एकत्र येणार का अशा चर्चा बीडमध्ये चालू झाल्या.
आता विधानसभेच्या निवडणुका आगामी 2 महिन्यावर येऊन ठेपलेल्या आहेत, तर पुन्हा आमदार संदीप क्षीरसागर हे निवडून येतील का?
हो, येतील ना. तर त्यांना <clears throat> त्यांचा म्हणजे टर्निंग पॉईंट आहे सध्या परत आणखी.
आता नेमकं काय विकास केला असं म्हणजे जनता त्यांच्यावर खुश होईल?
आता विकासाचं असं झालं त्यांचं की ज्यावेळेस ते सत्तेत होते, आता 6 महिन्यात तर सत्ता लगेच चेंज झाली, त्याच्यामुळं ते विकास जो करायचा, जे त्यांना समज काम लोकांना त्यांनी भरपूर हे केले होते, पण ते सत्ता चेंज झाल्यामुळं पूर्ण त्यांचे कामं डिसमिस झाले केले ते ह्या नवीन सरकारने. त्याच्यामुळे त्यांना काय म्हणजे सत्ते अगोदर कोरोना असल्यामुळं काय हे करता नाही आलं आणि कामं करता आले नाही, आणि त्यानंतर सत्ता गेल्यावर परत त्यांच्या हातात काय राहिलं नाही, त्याच्यामुळं थोडंसं झालं मिस्टेक.
त्यामुळं पुन्हा आमदार संदीप क्षीरसागर येणारच आहेत का?
हो, येणार ना 100%.
मराठा आरक्षण हा या निवडणुकीतला अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असेल. आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी मतदारसंघ निहाय बैठकांची सुरुवात केली आहे. त्यांना मोठा प्रतिसाद देखील मिळतोय. बीडमध्ये मराठा समाजाचा प्रभाव बऱ्यापैकी आहे. हा प्रभाव या निवडणुकीत निर्णायक ठरू शकतो.
विद्यमान आमदार संदीप क्षीरसागर आहेत, कशा संदर्भाचा बीड मतदारसंघामध्ये विकास सुरू आहे, काय सांगाल आपण?
मागच्या वेळेस आम्ही एक सेक्युलर पक्षाचे आमदार म्हणून संदीप भैया क्षीरसागर यांना बीडच्या जनतेने निवडून दिलं होतं आणि त्यांच्याकडून खूप अपेक्षा होत्या की ते बीड शहराचा विकास करतील, पण जसं घराणेशाही आहे बीडमध्ये आणि घराणेशाहीला आळा घालण्यासाठी आम्ही सतत प्रयत्न करत होतो आणि एक नवीन चेहरा घराणेशाहीतूनच उदयास आलेला आहे. आणि मागच्या वेळेस त्यांच्या काकाकडून ज्या अपेक्षा होत्या बीडवासियांना, त्या अपेक्षा पूर्ण न झाल्यामुळे बीडच्या जनतेने संदीप भैया क्षीरसागर यांना संधी दिली होती, पण त्या संधीचं सोनं करण्यामध्ये संदीप भैया आहेत नाकामी झालेले आहेत. आणि बीड शहराचा जसं ज्या प्रकारे विकास व्हायला पाहिजे होता तशा प्रकारे झालेला नाही, ही खंत बीडवासियांना होत आहे.
बीड मतदारसंघात जरी विकास कामं झाली असले तरी मतदारांसाठी वैयक्तिक संबंध महत्वाचे असतात. रस्ते, पाणी, सांडपाणी अशा मूलभूत सुविधांवर भर देण्यापेक्षा लोकांच्या कामासाठी आणि मदतीसाठी प्रत्यक्षात कोण नेता उपलब्ध असतो, कोण त्यांच्या अडीअडचणीत मदत करतो याला अधिक महत्त्व दिलं जातं. त्यामुळे या निवडणुकीत वैयक्तिक संपर्क निर्णायक ठरणार आहे.
सध्या बीड मतदारसंघात आमदार संदीप क्षीरसागर यांच्या कामावर आपण समाधानी आहात का?
आम्ही गेल्या 5 वर्षात त्यांनी मुस्लिम बहुल भागात काही ठिकाणी काम केलेले आहे आणि जशा प्रकारे मोमिनपुऱ्यामध्ये त्यांनी शादीखाना उघडलं आणि 2-4 ठिकाणी त्यांनी पूल बांधले, छोट रस्ते नवीन बांधण्यात आले त्यांच्या निधीमधून. बालीपीर भागात एक चेमिनार मस्जिद पाशी त्यांनी एक रस्ता बांधलं. त्यांनी काम बऱ्याच ठिकाणी जे आहे केलेले आहे.
हायवेचे काम केले.
नगर रोडचं जे आहे त्यांच्या 5 वर्षाच्या कार्यकालात काम चालू आहे. जालना रोडचं पण जे आहे त्यांच्या 5 वर्षात काम झालेलं आहे. आणि त्यांनी विधिमंडळात जे आहे विविध मुद्द्यावर त्यांनी शहराबाबत विविध मुद्द्यावर त्यांनी मुद्दे मांडलेले आहे. सध्या महायुतीची सरकार असल्यामुळे ते मार्गी लावत नाही महायुतीची सरकार, त्यामुळे विकासापासून थोडासा आमचा प्रभाग जे बीड शहर आहे जे आहे थोडं वंचित राहिलेलं आहे.
बीड मतदारसंघात मराठा आणि वंजारी समाजाचे मोठे मतदार आहेत. या दोन समाजाच्या मतांचं विभाजन कोणत्या पक्षामध्ये किती होणार यावर निवडणुकीचा निकाल ठरणार आहे. मराठा समाजाचा प्रभाव अधिक असून जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामुळे त्यांचा पाठिंबा या निवडणुकीत महत्वाचा फॅक्टर ठरेल.
संदीप भैयांनी अनेक ठिकाणी भरपूर कामं केलेले आहेत. पण आता येणाऱ्या काळात समजा माझे बी काय प्रश्न होते गोरेवस्तीचे, जवळपास 60-65 लाखाची पाईपलाईनचे काम संदीप भैयांनी केलेले आहे काय गोरेवस्तीचे.
हां हां हां.
आणि संदीप भैयाच्या हातानेच ते 60-65 लाखाची पाईपलाईनची आम्ही पाठपुरावा करून संदीप भैयानी आणि सय्यद सलीम साहेबांनी हे दोघांनी मिळून जे तर पाठपुरावा करून आमच्या गोरेवस्तीमध्ये पाईपलाईनचं काम पूर्ण केलेलं आहे. आमदार साहेबाकडून आम्हाला हेच अपेक्षा आहे की आमच्या गोरेवस्तीमध्ये रोड, नाली हे प्रश्न जे राहिलेले आहेत तर आमदार साहेबांनी हे प्रश्न लवकरात लवकर सोडावे आणि येणाऱ्या विधानसभामध्ये ती आदेशी यांचं महाविकास आघाडीचं आम्ही त्यांचं काम करणार आहे. जे कोणी बी असन बीड विधानसभामधून काय त्याचं काम आम्ही करणार आहे.
या मतदारसंघात महत्वाचे इच्छुक उमेदवार कोण आहेत ते आता जाणून घेऊया. महाविकास आघाडीकडून विद्यमान आमदार संदीप क्षीरसागर हे प्रमुख उमेदवार आहेत. महायुतीमध्ये शिवसेना शिंदे गटाकडून अनिल जगताप आणि भाजपकडून राजेंद्र मस्के यांची नावं चर्चेत आहेत. अजित पवार गटाकडून डॉक्टर योगेश क्षीरसागर आणि बळीराम गवते, तर ठाकरे गटाकडून परमेश्वर सातपुते आणि गणेश वरेकर इच्छुक आहेत. शिवसंग्रामच्या डॉक्टर ज्योती मेटे, जयदत्त क्षीरसागर आणि सुरेश नवले देखील इथून इच्छुक आहेत, परंतु त्यांच्या पक्षाची अद्याप स्पष्टता नाहीये.
आमदार साहेबने बरेच काम केले बीड सिटीमधले. आता ते नगरपालिकाचे काय काम थांबलेले, आमदार साहेबने जे काम राहिलेले निधीमधून करून घेणे. संदीप भैयांनी चांगले काम केले. इथं सावनगरमध्ये सिमेंट रस्ते केले, गोरेवस्तीत पाणी पाईपलाईन आणली, पुलं केले तीन, काम चालू आहे त्यांचे संदीप भैया.
अजून काय अपेक्षा आहे आपल्याला त्यांच्याकडून?
त्यांच्याकडून काय आता आमचे नाले रोड करायला पाहिजे आमच्या इकडले त्याने रोशनपुऱ्यामधले, गोरेवस्तीमधले, हे अपेक्षा आहे आमची त्यांच्याकडून.
आजच्या बीड विधानसभा मतदारसंघाच्या विश्लेषणात आता वेळ झाली आहे थांबायची. तुम्हाला कोणता मुद्दा अधिक महत्वाचा वाटतो ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच राजकीय विश्लेषणासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.